बावीस जून दोन हजार तेवीसला मी अध्यक्ष झालो आणि ज्या दिवशी मी अध्यक्ष झालो त्यावेळेस मी माझ्या वडिलांना एक वचन दिलं होतं, फोटो पुढे उभं राहून, की मी ज्याप्रमाणे माझ्या घरची, माझ्या व्यवसायाची ज्याप्रमाणे मी सेवा केलेली आहे त्याप्रमाणे मी आपल्या बँकेची करेल एकदम पूर्णपणे. म्हणजे मी सगळ्यांना म्हणजे विजयताई मला काय म्हणतात की जो माणूस गेले सात वर्ष बँकेत एकदाही आला नाही तो एवढा वेळ बँकेत देऊ शकतो म्हणजे हे अनपेक्षित आहे. इथं मी माझी आत्मस्तुती करायला बिलकुल आलेलो नाही, मला आवडत पण नाही माझी आत्मस्तुती करायला, कारण की सर्व सभासद जनता याला सर्व माहीत आहे. परंतु त्यानंतर अध्यक्षपद आणि अविनाशजी काणे यांनी उपाध्यक्षपद निवडल्या निवड झाल्यानंतर आकडेवाडीमध्ये मला जायचं नाही, कारण वेळ खूप झालेला आहे, सव्वा नऊ झालेले आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. त्यावेळेस आपला व्यवसाय भविष्य दहा कोटी होता आणि मी ठरवलं होतं की न भूतो न भविष्यती असं काम करायचं. मला हे काम करत असताना खरंच जे मगाशी दादा म्हणले, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व संचालकांनी मोलाचं सहकार्य केलं. म्हणजे त्यांनी दिनेश तू करतोय, चांगलंच करतोय आणि रिझल्ट जसजसे येत गेले तस तसं त्यांना विश्वास वाटत वाढत गेला माझ्यावर की हा काम करतोय, याला संधी म्हणजे काम करायला अजून प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि या निमित्ताने आपण बरंच काय काम करू काम करू शकलो. मला सांगण्यास आनंद होतो की ह्या दोन वर्षात आपण सदतीस प्रकारचे निर्णय घेतले की जे माइलस्टोन ठरलेले बँकेच्या इतिहासामध्ये, असे आपण सदतीस प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत की ज्याने बँकेची वृद्धी झाली, सभासदांची वृद्धी झाली, कर्जदारांना एकदम इझिली कर्ज मिळायला सुरुवात झाली. आणि सर्वात महत्त्वाचा माइलस्टोन म्हणजे आपण पीएमईजी एम एस एम ई अंतर्गत पीएमईजीपी साठी मान्यता प्राप्त ठरणारी आपली पुणे जिल्ह्यातली पहिली नागरिक सहकारी बँक ठरलेली आहे. की ती मान्यता घेण्यासाठी माननीय किरणदादा आहेर, मी राजेंद्र चांदोर चेअरमन झाल्यावर आम्ही दिल्लीला नारायण राणे यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे प्रस्ताव देऊन प्रस्ताव देऊन आपण ती मान्यता घेतली. नंतर आपल्याला जो शून्य टक्के एन पी ए, आपण दोन हजार तेराला शून्य टक्के एन पी ए झालो होतो, त्यानंतर आपण डायरेक्ट दोन हजार चोवीसला शून्य टक्के एन पी ए झालो. म्हणजे तेरा वर्षांनी आपल्याला शून्य टक्के एन पी एचा पुरस्कार सुद्धा आपल्याला पुणे जिल्हा नागरिक सहकारी बँक असोसिएशनचा या वर्षात मिळाला. तसेच महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचा सर्वप्रथम पुरस्कार तृतीय क्रमांकाचा आपल्या बँकेत मिळाला. हे मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे. हे सर्व करत असताना मला सर्व संचालकांनी मोलाचे सहकार्य केले. मी माननीय आमचे मार्गदर्शक किरणदादा आहेर यांच्या नेतृत्वाखाली काम केले.
हे मी सर्व सांगत असताना मी माझ्या आत्मस्तुतीसाठी बिलकुल सांगत नाही, कारण हे इथून पुढे आपल्याला टिकवायचं आहे आणि ही सर्व आपले संचालक मंडळ, सेवक वर्ग, अधिकारी वर्ग यांची महत्त्वाची जबाबदारी आहे. कारण की आपण मी ज्यावेळेस चेअरमन झालो त्यावेळेस आपलं आयडियल एन पी ए, जे दादासाहेब मगाशी म्हणले की आयडियल एन पी ए दोन हजार पंधरा पासून आपण आयडियल एन पी ए मध्ये जाण्यासाठी प्रयत्न करत होतो, परंतु खरंच कुणाची डेअरिंग होत नव्हती. अधिकारी वर्ग साक्षीला आहे, डेअरिंग होत नव्हती कुणाची आयडियल एन पी एवर जाण्याची. तर आयडियल एन पी एवर जाण्यासाठी एन पी ए अचानक साठ सत्तर कोटीने वाढत होता, परंतु आपण तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आरबीआयला जो आपण रिस्क मिटिगेशन प्लॅन दिला त्यानुसार आपण त्यांना डेट दिली की आम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आयडियल एन पी ए जात आहोत आणि आपण आयडियल एन पी ए जाऊन या वर्षाचा एन पी ए हा एकशे पस्तीस कोटीवरून आपण अडुसष्ट कोटीवर आणलेला आहे. म्हणजे जवळजवळ आपण सदुसष्ट कोटीने एन पी ए कमी केलेला आहे. की मी ज्यावेळेस चेअरमन झालो आणि म्हणजे संचालक मंडळाने ज्यावेळेस आमच्यावर चेअरमन व्हाईस चेअरमनची जबाबदारी दिली त्यावेळेस आयडियल एन पी ए सोळा पॉईंट सत्तावीस टक्के होता, सोळा पॉईंट टेंटेटिव्ह सोळा टक्के होता, तो आता आपला सहा पॉईंट सत्तावीस टक्के आलाय. म्हणून मला या निमित्ताने एकच सांगायचंय की आपण जी आता आर्थिक उन्नती प्रगती केलेली आहे आपल्याला इथून पुढे टिकवायची आहे. त्यामुळे मला सांगायचं आहे की माझ्यासारख्याचं प्रेशर घेऊन कर्ज वाटप करू नका. जे तुम्हाला योग्य वाटते अधिकारी वर्गाला, सेवक वर्गाला, ते तुम्ही तिथे मांडा, कुणाच्या दबावाखाली पडू नका. कारण की आज जो सहा पॉईंट सत्तावीस टक्के एन पी ए तो सहा पॉईंट अठ्ठावीस टक्के झाला तरी काळ आपल्याला माफ करणार नाही, कारण आपण सहा वर्षानंतर सॅपमधून रिमूव्ह झालेलो आहे. ज्या दादासाहेब मगाशी म्हणले की पीसीआयची कन्सेप्ट आली होती, प्रिव्हेंटिव्ह करेक्टिव्ह ॲक्शन, त्यामध्ये न जाता आपल्याला ज्या पुणे जिल्ह्याच्या दोन बँकेला सॅप निघाला त्यामध्ये आपली बँक आहे. आणि हे सर्व करण्यासाठी ते साक्षीला आहेत, माननीय राजेंद्र सांगोर साक्षीला आहेत की आम्ही मोजून पंधरा वेळा आरबीआयमध्ये ह्या दोन वर्षाच्या काळात आम्ही गेलेलो आहे. पंधरा वेळा जाणारे महाराष्ट्रातलं एक पहिलं उदाहरण आहे नागरी सहकारी बँकेचं, एवढं संचालक मंडळ फॉलोअप घेत होतं. हे सर्व करत असताना माझ्या वडिलांचे प्रेम करणारे आपल्या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम वाकचौरे साहेब, तसेच जनरल मॅनेजर आमचे गुरु टाकलकर साहेब, डेप्युटी जनरल मॅनेजर ससाने साहेब, तसेच कर्ज विभागाचे घोलप साहेब, आमच्या लीगल विभागाचे आज ते आल्या नाहीत आमच्या बेरी मॅडम, तसेच लोखंडे साहेब, नाणेकर साहेब, तसेच आमच्या सर्वात राजगुरुनगर बँकेचा महत्त्वाचा जो गाभा आहे की I T डिपार्टमेंटचे आमचे महेंद्रीकर सर, तसेच प्रशासन विभागाचे मलगे साहेब, कोल्हे साहेब, ऑडिट विभागाचे सांगोर साहेब, सारडा साहेब, त्यांचे सर्व डिपार्टमेंट स्टाफ, तसेच आपल्या सर्व अठरा ब्रँचेचे स्टाफ, ब्रँच मॅनेजर यांनी मोलाचे सहकार्य केले. आणि हे सर्व करत असताना आता मी मगाशी जे म्हटलं की माझा जो पत्रकार मित्र परिवार आहे हा मी काही ठरवून केलेला मित्र परिवार नाही, म्हणजे जसं मी राजगुरुनगर राहिलो तसा तो मित्र परिवार आहे माझा. मांजरे तानाजीला बसत असल्यामुळे अजून आमची घनिष्ठ संबंध आले आणि त्यांना वाट त्यांना वाटलं त्यांनी प्रसिद्धी केली, परंतु प्रसिद्धी केली की काही जणांना खटकायचे, याचे कारण मात्र मला समजले नाही. कारण प्रसिद्धी करायचं कारण पण असं होतं की मध्यंतरी बँकेच्या बातम्या यायच्या की एन पी ए वाढला, हात काळे झाले, अटक केल्याची बातमी टाइम्स ऑफ इंडियाला तर त्या पिंजऱ्यामध्ये बसल्याचा फोटो आला होता. या सगळ्यांचे मित्र, परंतु माझे वडील गेल्यानंतर त्यांनी मला अतिशय भरभरून प्रेम दिलं. म्हणजे आमचा तात्विक वाद होता, शंभर टक्के वाद होता, पण ते तात्विक असतात, परंतु आम्ही एकमेकांना न बोलता सुद्धा आम्हाला कळतं की काय करायचं आणि काय मानायचं आहे. असे आमचे राजेंद्र सांडवल यांनी मला पण वडीलकीचं प्रेम दिलं. आमची मैत्री अशीच अभ्यर्थ आहे, कधी आमच्यात गैरसमज होत नाही. मला या निमित्ताने आमच्या मैत्रीवर बरेच मीम झाले, चेष्टा झाल्या, कुचेष्टा झाल्या, फार जोडीला नाव पाडलं, परंतु कधी मला काही वाटलं नाही. मी फक्त ते हसत हसत सहन केलं, कारण माझं मला जे टार्गेट होतं की बँकेला आपल्याला एफ एस डब्ल्यू एम करायचं ते ध्येय होतं आणि त्यात मी यशस्वी झालो सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने. हे मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावंसं वाटते. खुश हूँ और सबको खुश रखता हूँ, खुश हूँ और सबको खुश रखता हूँ, लापरवाह हूँ खुद के लिए मगर सबकी परवाह करता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. फक्त प्रयत्न होता. हा प्रयत्न मी माझ्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून केला. त्यांनी पण आपल्या मित्रासाठी न्यूज केल्या. त्यामुळे मला एक शेर म्हणायचा आहे. ख्वाहिश नहीं मुझे मशहूर होने की, आप मुझे पहचानते हो बस इतना ही काफी है. आपण मी माझ्या पद्धतीने प्रसार माध्यमाचा वापर केला. मला माझं माझा व्यवसाय त्याच याचा असल्यामुळे मला ते स्किल होतं, मी त्या पद्धतीने बँकेचे ब्रँड इमेज वाढवण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ता जी चार आठ दिवसापूर्वी आपली एफ एस डब्ल्यू एमची बातमी आली, F S W M financially sound and well manage, म्हणजे मला सांगण्यास आनंद होतोय की परवा आपल्याला सीओचे इंटरव्ह्यू होत्या. ऑनलाईन एक इंटरव्ह्यू देणारा नाशिकचे नाशिक मर्चंट बँकेचे सीओ होते सोनार सर, त्यांनी तिथं उल्लेख केला की तुमची बँक आत्ताच F S W F S W M झाली आणि मी आता गुगलवर न्यूज झाली. म्हणजे आपल्यासाठी अभिमानाची बात गोष्ट आहे की आपल्या बँकेचं नाव आज तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात एक गौरवाने घेतलं जातं. याच्याबद्दल त्यामुळे बातम्या आल्या तर चांगल्यासाठी आलेल्या आहेत ना. आता आपण कसं म्हणतो, एखाद्याला मेहंदी लावताना मेहंदी लावणाऱ्याचे पण हात लाल होतात, तसे माझी प्रसिद्धी झाली पण ती चेअरमन म्हणून झालेली आहे. मी वेगळं काही केलेलं नाही आहे माझी प्रसिद्धी होण्यासाठी, हे मला या निमित्ताने इथं सांगायचं आहे. आणि इथून पुढे जे नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष होतील व सर्व संचालक, त्यात आम्ही पण यांची जबाबदारी आहे की एन पी ए वाढता कामा नये. आणि अजून एक मला सांगायचं की काम करणाऱ्याला प्रोत्साहन द्या, मग तो सेवक असो नाही तर संचालक असो, काय होतं नक्की प्रोत्साहन दिलं की तो उमेदीने काम करतो आणि अजून चांगले चांगले त्यात निर्णय होतात.
तसेच मला या निमित्ताने फक्त एक तुमची आज्ञा घेऊन एक गोष्ट इथे नमूद करतो की माझा जो ऑफिस ऑफिस अटेंडन्स होता दीपक कुंभार, की इतका सालस मुलगा की ज्याने एक नम्र आज्ञाधारक, कधी म्हणजे माझ्याकडे कोण कर्जदार सभासद जर मला भेटायला आले तर भेटण्याच्या अगोदर त्यांना चहा तिथे रेडी असायचा. असा सतत उत्साही असा हा दीपक या निमित्ताने बँकेसाठी एक चांगला म्हणजे त्याचे गुण लक्षात आले, त्यामुळे मला दीपकचे एक विशेष कौतुक करायचं आहे. या निमित्ताने मला कुणालाही कमी लेखायचं नाही, फक्त मला ही गोष्ट एक आवर्जून सांगावीशी वाटते म्हणून मी सांगतो. त्याप्रमाणे माझा जो मित्र परिवार आहे त्यामध्ये आमचा ग्रुप म्हणजे आमचा जो मी मागाशी नाव घेतलेले खरे आदर्शस्तंभ, मार्गदर्शक आणि माझ्यावर भावासारखे प्रेम करणारे आमचा सच्चा मित्र दीपकजी वारुळे यांचे पण मला गेली दोन वर्षे अतिशय मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातल्या ज्या चव्वेचाळीस बँकांना सॅप लागला होता त्यामध्ये माझ्या मते एक दोन बँकांचाच सॅप या आर्थिक वर्षामध्ये निघाला आणि सॅप कन्सेप्ट बंद होऊन त्या बाकीच्या बँका पी सी एमध्ये गेल्या. आपली या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला सांगू इच्छितो की खरोखरच या आर्थिक वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने, सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे व्यवस्थापकीय मंडळाच्या सर्व सदस्यांमुळे विशेषतः विशेष करून उल्लेख करावा असा वाटतो. आपल्याला आर बी आयचे जे निवृत्त अधिकारी मिळाले, जनरल मॅनेजर मिळाले, ते प्रकाशजी डोळस आणि सी ए विकास वानखिले या दोघांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपल्याला व्यवस्थापकीय मंडळाच्या माध्यमातून केलं.